समजा आता अरुण माने रहिमतपूरवरून आले तर अख्खं रहिमतपूर संमेलन म्हणजे नेमकं काय असतं? अखिल भारतीय पातळीवरचे जे लेखक कवी आहेत त्यांना बघायला आपण साध्य करू त्यावेळेस आपल्याला पुढे तर आपलं लेखन कुठल्या दर्जाचं पाहिजे किंवा माझा सहभाग त्या अखिल भारतीय पातळीवरच्या गोष्टीमध्ये असला पाहिजे. तर या अखिल भारतीय महामंडळवाले नेमकं कुणाची निवड करतात, ह्यांची निवड का करतात, ह्यांचं साहित्य किती आहे, ह्यांनी लिहिलंय किती, ह्यांनी कविता किती सादर ती आपल्याला बघता येतील, अनुभवता येतील आणि भविष्यात अखिल भारतीय पातळीवर आपल्याला जाऊन काम करता येईल. साहित्य अकादमीचे पुरस्कार कालच जाहीर झाले, तर किती लोकांना आपल्या जिल्ह्यात साहित्य अकादमी मिळालेली आहे? माझ्या माहिती नाही, माझं ज्ञान कमी असेल कदाचित, पण डॉक्टर राजेंद्र मानेंनी पंचवीस वर्षात मिळालं, म्हणजे पंचवीसच्या आधीच, म्हणजे मी पंचवीस वर्ष पत्रकारिता करतोय, म्हणजे आपला दर्जा प्रत्येकाने लक्षात घ्यावा. मी आता हे रोखटोक का बोलतोय, जे मला मेसेज येत आहेत ते असे आहेत की मी अख्खं संमेलन सातारा साहित्य संमेलन आहे, हे अखिल भारतीय पातळीवरचं नाही. मला प्रत्येकाला स्टेजवर कुणी शंभर पुस्तके लिहिली आहेत, आता जिल्ह्यातला संमेलनाचा अध्यक्ष करा, तर त्याच्यासाठी जिल्ह्यात संमेलन केलं पाहिजे. हे आपल्याला अनुभवण्याची, त्या वाटेनं जाण्याची ताकद होती, हे सगळं बघण्याची, अनुभवण्याची त्यानिमित्त आपल्याला संधी मिळणार आहे. त्यामुळे लेखकांनी, कवींना माझी नम्र विनंती हात जोडून, त्यांनी गडबड करू नये आणि त्यांनी संमेलनामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करावं. कार्यकर्ता म्हणून काम करणं हे सुद्धा एक भाग्याचं लक्षण आहे की कार्यकर्ता म्हणून सुद्धा काम करायला अखिल भारतीय पातळीवरच्या संमेलनामध्ये मिळणं हा सुद्धा एक भाग्ययोग आहे. रवींद्र बेडक्याळ येण्यापूर्वी तर
साहित्य संमेलन सातारा हा भाग आम्ही चांगल्या तऱ्हेनं पार पाडू आणि दिवस गेलेला आहे, पण मी एक चांगल्या तऱ्हेनं निधी देतोय, पाच हजार रुपये आत्ता देतो.
लोकांची मतं सुनावण्यासाठी खरं तर ही बैठक आयोजित केलेली केलेली आहे. आणि मी अनेक वर्ष सातारला मुंगरी आणि लाटकर यांचे पेढे आहेत एवढंच माहिती होतं, परंतु विनोदचं भाषण ऐकल्यानंतर कोकणातले जे फणस आहेत त्याची जाणीव झाली. तर आतमध्ये रसाळ त्याचे जे असतात ते आपण खाल्ल्यानंतर मग फणसाची किंमत कळते, तसे विनोद कुलकर्णी आहेत. सातारमध्ये साहित्य परिषदेचं काम गतिमान व्हावं यासाठी दोन हजार अकरा साली मी निवडणूक लढवली आणि आले आणि ही सगळी शाहू नगरी, सातारा नगरी घडवली त्यांनी. त्यांचा एकमेव एक सेवक होता. तो सेवक येसुबाई राणीसाहेब झोपल्याशिवाय जेवत नव्हता आणि शंभूराजे तर सगळा जेवणक्रम झाल्याशिवाय पाणी पित नव्हता. असा तो एकमेव सेवक म्हणजे ज्योत्याजी केसरकर. ही पायरी आहे स्वराज्याची. तेव्हा विनोदजी, कसली इतर कुणाचेही तुम्ही कुठेही नावं द्या, पण ज्योत्याजी केसरकरला विसरू नका. त्याचं कुठंतरी सन्मानाने नाव द्या, कारण ह्या स्वराज्याची उभारणी पुन्हा नव्यानं करण्याकरता रोज शाहूराजांना तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या कथा ऐकवत होता आणि कथा ऐकता ऐकता श-, शाहूराजे झोपी जायचे तेव्हा ती पायरी. त्या रीतीने तो सेवक तुम्हाला कुठेही इतिहासामध्ये दिसणार नाही. तेव्हा अशी स्मरणं आपली या ठिकाणी झाली पाहिजेत. तेव्हा आता फार वेळ झालेला आहे, सगळ्यांच्या भावना कळालेल्या आहेत आणि आपण सर्वांनी हे उत्तम साहित्य संमेलन करायचं आहे. आजच्या सभेचा एक चांगला योग म्हणजे पाटणे साहेब, चंद्रकांत जाधव जे त्र्याण्णव साली शिलेदार म्हणून काम करत होते, हे सगळे आज या ठिकाणी कांबळे आहेत, रमणलाल शाह आहेत, हे सगळे त्यावेळेला अभयसिंह महाराजांच्या नेतृत्वाखाली सातारचं मान कशी आणखी उंचावेल यासाठी प्रयत्न करत होते. तेही आज इथे उपस्थित आहेत. हा आमच्या सर्वांच्या दृष्टीने भाग्याचा क्षण आहे. आणि जशी वर्चस्व आम्ही कोणी संपवणार नाही, कारण विनोदचं वर्चस्व सतत वाढावं यासाठी आम्ही त्याचा कांदा आधी खपवत राहणार आहोत.
तळागाळातलं नेतृत्व ते.
तर महाबळेश्वरच्या साहित्य संमेलनात मी गेलो, रामराजे स्वागताध्यक्ष होते, मी घाबरलो नाही. रामराजे म्हटलं, काय रवी, काय काढलंस? काय नाही, तुमच्या विरोधात निदर्शनं करायला आलो. म्हणून हे सर्व साहित्यिकांना, सर्व साहित्य संस्थांना विश्वासात घेण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे आजची सभा आहे. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांच्यामुळं ती यशस्वी झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तू भाषणानंतर सुद्धा इथे उपस्थित राहिला याचा अर्थ आशीर्वाद आणि पाठिंबा मिळाला असं मी समजतो. तुमच्या सगळ्यांचे नंबर, नावं माझ्याकडे आहेत. अनेक जण बोलले ना अनेक जण बोलले नाहीत, याचा अर्थ बोलले नाहीत त्यांना काही करायचं नाही असं नाही, त्यांना सुद्धा माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि सगळ्यांना काही ना काही राहील.
विनोद, अजून एक नोटीस गेली असती.
हो नाही दिसतील, मग कमिट्या जाहीर कधी करता येतील, त्याला काय अवघड गोष्ट नाही. आणि सगळे माझ्या बरोबर आहेत ह्याची मला खात्री आहे. फक्त एकच गोष्ट सांगतो की रवींद्र बेडकिळांकडे मी शाखा मागायला गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी मला विचारलं होतं की शाखा कशाला पाहिजे, शाखा मागायला गेल्यावर म्हणजे कशाला पाहिजे, तर सातारा शहरातली साहित्य चळवळ जिवंत करायची, कधी पुढं मागं तुम्ही दिलं तर, म्हणजे ह्यांनी दिलं तर, रवींद्र बेडके यांनी दिलं तर आम्हाला संमेलन घ्यायचंय. तर तो जो काही प्रवास आहे चौदा वर्षाचा तो पूर्ण झालेला आहे आणि रवींद्र बेडक्याळांच्या आशीर्वादानंच तो पूर्ण झालेला आहे. हे मी लेखी लिहून द्यायला सुद्धा तयार आहे. त्याचं कारण मी कुठेही पुढे गेलो असलो तर माझे पाय कुणी घट्ट केले, कुणी मजबूत केले, मला कुणी आशीर्वाद दिला. तसं रवींद्र बेडकिहाळ म्हटले मी कुणाचंच ऐकत नाही, पण माझ्या भाग्याने रवींद्र बेडकिहाळांसारख्या अनेक माणसं माझं ऐकतात. त्यामुळं रवींद्र बेडकिहाळांना थांबवण्यासाठी सुद्धा कधी कधी माझ्यावर चार जबाबदार येतात की हे विनोदला दिलं तर रवींद्र बेडकिहाळ शांत होतील. तर रवींद्र बेडकिहाळांच्या करू शकलो नसतो. आणि त्यामुळं जसं रवींद्र बेडकिहाळांनी आशीर्वाद दिला तसा तुम्ही सगळ्यांनी आज आशीर्वाद दिला आहात. कारण आधी कटू बोलल्यानंतर लोक थांबत नाहीत, पण तुम्ही सगळे त्यांचे आभार मानतो. चहा आणि वडापाव घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी विनंती करतो आपणा सगळ्यांना. आजची बैठक संपली. पुन्हा.